आलं का भैया दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही आता श्रेय देतो आवड आदरणीय प्रामाणिकता एक वरिष्ठ त्याला उमटे साहेबांनी तिकीट सर्वसामान्य सगळे सोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोज दादा दरांगे पाटीलचं सुद्धा आशिर्वाद ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही होतो सर्व समाजाचे लोक इतकं मी कोणत्या फ्रेममध्ये जात ठेवू शकेल पण तो आशीर्वाद तुम्हाला आणि सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी मला जिंडू लागतो जर परिस्थिती पाहता सहा ते सात उमेदवार मी तुम्हाला घेरलं होतं काका पुतणेही तुमच्या सक्कीत भाऊ तुमच्या विरोधात उतरलेले होते हा कसा ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही कशा सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं ह्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं जास्त लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा सो एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असतात आणि आम्ही सर्वजण इथे उपाय आहेत सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंट जे जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही त्यामुळं हा विजय हा आमच्या सर्वांचा लोकांचा विजय आहे आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जातो मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार धलांगीराला पाटीललाही भेटणार आहे आणि नोमामी साहेबांनासुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर भेटून येणार आहे लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे तुमची सीट वगळता पाचच्या पाचशे सीट तुम्ही गमावून बसतो काय गणित माझ्या लक्षात आलं नाही ज्या ज्या सीट एकदम कल्पन होतील आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह म्हणजे मोठ्या साहेबांच्या सुविधा राखूनची गणित आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकी घेतल्याशिवाय हे याच्यावरती बोलणं उचित ओके ओके